अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता लवकरच दत्त जयंती येत आहे आणि दत्त जयंतीनिमित्त आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. तर सर्वप्रथम मी सगळ्यांना सांगेल की तुम्हाला जर पॉसिबल जर असेल तर तुम्ही नक्की गुरुचरित्राचं पारायण करा. तर ते कसं करायचं, त्याचे खाण्यापिण्याचे काय नियम आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, नसेल बघितले तर नक्की बघा. याग आपण करतो किंवा प्रलय करतो तेव्हा त्याचं महत्त्व काय असतं त्याची पण माहिती आपण बघणार आहोत. तर आपण जेव्हा गुरुचरित्राचं पारायण करतो तर तुम्ही केंद्रात जर बसले तर तुम्हाला नैवेद्य आरती करायची गरज नाही आहे, कारण तिथे ते होतं, कारण ती सामूहिक पद्धतीची सेवा आहे, त्याच्यामुळे आपल्याला नैवेद्य आरती करायची गरज नसते. पण तुम्ही जर घरी जर बसलात तुमच्या तर तुम्हाला रोज नैवेद्य आरती करावी लागेल, कारण आपण दत्त महाराजांची ही सर्वात प्रभावी सेवा आहे. गुरुचरित्र ग्रंथ हा पाचवा वेद मानला जातो. इतक्या पवित्र ग्रंथाचा आपण पारायण करतो, सेवा करतो, तर तुम्हाला रोज त्याची आरती करायची आहे आणि रोज नैवेद्य पण दाखवायचा आहे. जे तुम्ही खाता तेच नैवेद्य तुम्हाला दाखवायचं आहे. म्हणजे जो व्यक्ती पारायणाला बसलेला आहे आणि त्या व्यक्तीनं स्वतःला जे केलेलं आहे तेच तुम्हाला ग्रंथाला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि दत्त महाराजांची आरती रोज म्हणायची आहे, 2 टाईम म्हणायची आहे. सकाळी पण ग्रंथ वाचणं झाला तुमचा की तुम्हाला आरती ग्रंथाची करायची, दत्त महाराजांची करायची. दत्त महाराजांची नसेल येत तर तुम्ही श्री आपल्या महाराजांची म्हटली तरीही चालते. त्या आरती म्हणायची. आणि तुम्ही जेव्हा स्वयंपाक तुमचा करताल तर तोच स्वयंपाक तुम्ही ग्रंथाला दाखवायचा. म्हणजे जो व्यक्ती पारायणाला बसला आहे त्याने जे खायला केलेलं आहे तेच त्या ग्रंथाला दाखवायचं. 2 टाईम तेच करायचं. आता तुम्ही सकाळी समजा एक भाजी केली, आता बऱ्याच वेळेस असं होतं ना की आपण पारायला बसलो आहोत, मग आपल्याला त्याला खाण्यापिण्याचे नियम आहेत, मग इतक्या भाज्या आपल्याकडे पॉसिबल नसतात. तर म्हणजे इतक्या भाज्या आपल्याला मिळणं किंवा करणं पॉसिबल नसतं. मग आपण काय करतो, सकाळी जी भाजी केली तीच आपण संध्याकाळी खातो. मग तुम्ही जर सकाळी भेंडीची भाजी केली तर तुम्ही संध्याकाळी तुमच्यासाठी भेंडीची भाजी तशीच ठेवलेली आहे, तुम्ही तीच खाणार आहात, तर मग ग्रंथाला नैवेद्य कोणता दाखवायचा? मग अशा वेळेस तुम्ही एखादा फ्रूट तुम्ही ग्रंथाला नैवेद्य दाखवायचा किंवा दूध साखर दाखवली तरीही चालते, वेगळं काही बनवायची गरज नाही आहे. तर असं तुम्हाला 2 टाईम नैवेद्य पण दाखवायचा, 2 टाईम आरती पण करायची आहे. आरती आणि नैवेद्य अजिबात विसरू नका. तर नंतर काय करायचं, आता हे झालं पारायणाचं, आरतीचं. त्याच्यानंतर तुम्हाला जर गुरुचरित्राचं पारायण करता नाही आलं तर, आता बऱ्याच जणांचं काय होतं, जॉईंट फॅमिली असते, बसता येत नाही, वेळेचं त्यांना वेळ नसते किंवा तुम्हाला काही नोकरी करतायत, तुम्हाला पारायण नाही करता येत किंवा काही अडीअडचणी, बऱ्याचशा जणांना अडीअडचणी असतात, त्यांची इच्छा असूनही ते पारायण करू शकत नाही. तर अशा वेळेस काय करायचं, तर अशा व्यक्तींनी काय करायचं, तुम्हाला जवळपास केंद्र जर असेल तर तुम्ही गुरुचरित्र पारायणापेक्षाही सर्वात प्रभावी सेवा म्हणजे प्रलय. जर तुम्ही प्रलयाची सेवा जर केली तर तुमच्या बऱ्याच समस्या सुटतात. प्रलयाची सेवा म्हणजे गुरुचरित्र ग्रंथापेक्षाही सर्वात प्रभावी प्रलयाची सेवा असते. तर प्रलयाची सेवा म्हणजे काय, तर जिथे केंद्र आहे तिथे तुम्ही जाऊन बघा. तिथे दरबारामध्ये 2 विणे, 2 श्री स्वामी चरित्र सारामृतचे ग्रंथ आणि 2 जपमाळी, म्हणजे असे 6 व्यक्ती तिथे प्रलय करतात. अखंड, अखंड म्हणजे रात्रंदिवस ही सेवा चालू असते. आपल्याला माहीत आहे की प्रलय ही रात्रंदिवस म्हणजे 1 मिनटंसुद्धा ती सेवा थांबत नाही, अखंड चालू असते, 7 दिवस अखंड. आता 20 तारखेला पारायणाला आपल्याला सुरुवात करायची, म्हणजे 20 तारखेला सप्ताहाला सुरुवात होते तर 27 तारखेपर्यंत. तर ही सेवा 27 तारखेपर्यंत तुम्हाला करता येते. तुम्हाला जर गुरुचरित्राचं पारायण नाही करता आलं तर तुम्ही तिथे केंद्रात जायचं आणि तिथे जाऊन तुम्ही तुमची जी सेवा करायची, जे काही तुम्हाला प्रलय करता येतील, तुम्हाला जे काही मिळेल ते तुम्ही करायचं. तुम्हाला विना जर मिळाला तर विना सेवा करा, जप करायची सेवा मिळेल ती करा, किंवा स्वामी चरित्र वाचण्याची सेवा मिळेल ती करा. रोज तुम्हाला कोणतीही सेवा जर मिळाली तर तुम्ही ती करा. प्रलयामधली या तिन्हीपैकी सेवा कोणतीही एक करायची. याने काय होतं की आपल्या अडीअडचणी दूर होतात आणि साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज किंवा दत्त महाराज आपल्याला दर्शन देतात. आणि बऱ्याचशा लोकांना ह्या सेवामधून, प्रलयाच्या सेवामधून चांगले चांगले अनुभव आलेले आहेत, चांगल्या चांगल्या प्रचिती त्यांना आलेल्या आहेत. त्याच्यामुळे ही सेवा तुम्हाला घरी आपण गुरुचरित्राचं पारायण 12 महिन्यातून कधीही करू शकतो, कधीही. पण तुम्हाला प्रलयाची सेवा फक्त 12 महिन्यातून दोनदाच करता येते, ती म्हणजे सप्ताहामध्ये एकदा दत्त जयंतीच्या वेळेस आणि एकदा श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी येते त्यावेळेस, म्हणजे वर्षातून दोनदा सप्ताह होतात आणि दोनदा ही सेवा करता येते आपल्याला फक्त. पण तुम्हाला ही फक्त दोनदाच करता येते. गुरुचरित्राचं पारायण तुम्ही कधीही करू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला सांगते, तुम्हाला पारायण नाही करता आलं तर तुम्ही ही सेवा मात्र अजिबात चुकू देऊ नका. प्रलय आता दिवसा महिलांची सेवा करण्याची वेळ असते आणि रात्रीचे पुरुष करतात. तर रात्रीची सेवा म्हणजे 1 ते 4 ही वेळ अशी अतिशय कठीण असते, कारण ह्या वेळेस काय होतं की महाराज, साक्षात महाराज आपली परीक्षा घेतात. महाराजांचा फोटो ब्लँक असतो त्यावेळेस, आणि त्यावेळेस महाराज भ्रमंती करतात आणि भ्रमंती करताना ते सेवेकऱ्यांची परीक्षा घेतात. मग अशा वेळेस काय करायचं, आपण जर तुम्हाला, आता मी पुरुषांना पण सांगते, जर तुम्हाला जर पॉसिबल असेल, तुमच्या जवळपास केंद्र असेल तर तुम्ही नक्की प्रलयाच्या सेवेला जा आणि दिवसा दिवसा महिलांना जायचं. कधीही तुम्ही म्हणजे दिवसातून तुम्ही कधीही जाऊ शकता. तुमचा काम आवरल्या, तुम्हाला थोडासा वेळ असेल तर तुम्ही तिथे जायचं, कारण जास्त वेळ पण प्रलय आपल्याला भेटत नाही. कारण बऱ्याचशा महिला म्हणजे लोकांना अनुभव आलेले असतात आणि ते काही झालं तरी ती सेवा सोडत नाही. मग ते कितीही त्यांना कामं असो, किती धावपळ असो, तरीही ते 5-10 मिनटं जी काही वेळ तुम्हाला सेवा करायला मिळेल तितकी ते करून येतात. आणि पण तितक्या सेवेचं इतकं समाधान वाटतं ना आपल्याला. त्याच्यामुळे तुम्हाला सांगते, तुम्ही दिवसभरातून तुम्ही कधीही जाऊ शकता आणि तुम्ही ती सेवा तुमची करू शकता. पण तुम्हाला केंद्रात गेल्यावर तुम्हाला कळेल की ती सेवा कशी असते आणि कशी करायची असते. तर तिथे जा तुम्ही सप्ताहाच्या काळात आणि ती सेवा तुमची करा. नंतर याग, आपण याग करतो. आपल्याला जर घरी चंडीयाग जर करायचं म्हटलं ब्राह्मण बोलून तर खूप खर्च येतो, किंवा 14 पाठ जर करायचे म्हटलं आपल्याला दुर्गा सप्तशतीच्या घरी तर एक चंडीयाग केल्याचं आपल्याला फळ मिळतं. तर आपल्याला तिथे केंद्रामध्ये 7 दिवस वेगवेगळे याग होतात. म्हणजे स्वामी चरित्र सारामृत याग होतो, किंवा नंतर दुर्गा सप्तशतीचा याग होतो, त्याच्यानंतर गीताई याग होतो, त्याच्यानंतर रुद्र याग होतो, म्हणजे असे त्याच्यानंतर मल्हारी याग होतो. असे 7 दिवस वेगवेगळे याग होतात. आणि वेगवेगळे याग म्हणजे ज्या दिवशी सप्तशतीचा याग आहे त्या दिवशी आपण आपल्या कुलदेवीला जेव घालत असतो. स्वामी चरित्र सारामृतचा याग जर असेल तर आपण आपल्या महाराजांना जेव घालतो. त्याच्यानंतर मल्हारी सप्तशतीचा याग असेल तर आपण आपल्या खंडोबा म्हणजे आपल्या कुलदेवतांना जेव घालतो. तर असे वेगवेगळे याग होतात आणि ह्या यागालासुद्धा आपल्याला 14 पाठ केल्यावर आपल्याला एक चंडी केल्याचं फळ मिळतं. जर केंद्रामध्ये 100 व्यक्ती यागाला जर बसले तर 100 व्यक्तीचं फळ आपल्याला मिळत असतं. त्याच्यामुळं सामूहिक पद्धतीमध्ये खूप ताकद असते आणि ती सेवामध्ये तुम्ही जर भाग घेतला तर तुमचेसुद्धा प्रश्न सुटतील आणि तुम्हालासुद्धा चांगल्या चांगल्या अनुभूती येतील. त्याच्यामुळे सप्ताह काळामध्ये आपले घरातले कामं थोडेसे बाजूला ठेवायचे आणि जे काही आपल्याला सेवा करता येतील, जितकं काही करता येईल तितकी धावपळ करायची, सेवा करायची. ह्या सप्ताह काळामध्ये जर सेवा जर तुम्ही जर केली, तुमचे सगळे प्रश्न पण सुटून जातील. सांगण्यासारखं खूप आहे. जर तुम्हाला जर पॉसिबल झालं तर तुम्हाला म्हणजे तुम्हाला नाही पारायण करता आलं तर तुम्ही ह्या सेवा मात्र नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.